नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
लाईफ लाईन रुग्णालयात गोंधळाची स्थिती निर्माण झाली, जेव्हा एका रुग्णाला आणले असता गेट उघडल्यामुळे चौकीदारांना दुर्लक्षित करण्यात आले. त्यानंतर रुग्णालयाच्या कर्मचाऱ्यांनी गाडीची तोडफोड केली आणि संबंधित रुग्णाच्या नातेवाईकांना मारण्यासाठी त्यांच्या मागे धावले. घटनास्थळी पोलीस पोहोचले, ज्यामुळे रुग्णालयात खळबळ उडाली. दरम्यान रुग्णालयातील कर्मचाऱ्यांनी प्रतिक्रिया देत सांगितले की आपली जीव वाचवण्यासाठी त्यांनी हा पाऊल उचलला.
कुठं मारलं त्याने?
सर इथे मारले मला. हां, आणि हँडिकॅप आहे सर मी.
हां,
सर फक्त मी तिकडे उभा होतो. हां, आणि टँकर आला आहे, मी बघितलं टँकर आला आणि पाठीमागं फोर व्हीलर आला, मी पण बघतोय. हां, टँकरवाल्याने या साईडला घेतलं म्हणून त्याला मी त्याला बघितलं फोर व्हीलरवाल्याला आणि त्याने या साईडला फिरवलं, म्हणलं आमच्या हॉस्पिटलतर्फे फिरवलं त्याने. आणि त्याची पण चुकी नाही, टँकरवाल्याची चुकी नाही ते, आणि येऊन मला मारलं डायरेक्ट.
मग तुम्हाला कशाला मारलं याने?
हां, मी हा म- त्याला मला माहीतच नाही सर, येऊन डायरेक्ट याने मला मारलं सर.
कसा रागाने मारलं का? म्हणजे आतमध्ये गाडी यायला जागा नव्हती त्याच्यामुळे मारलं?
जागा नव्हती सर, यायला जागा सर.
मग ते गाडीमध्ये कोण पेशंट होते का?
सर मला माहीत नव्हतं ना, पेशंट होता तर तू एवढं हे केलं असतं ना. पण सर पेशंट असता तर मी त्याला घेणार नाही का सर आतमध्ये मी.
मग ते गाडीमध्ये तुम्हाला पेशंट होता, तुम्हाला माहिती नव्हतं ते?
पेश नाही होतं मला माहीत सर.
ठीक.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.